राज्यातील लाडक्या बहिणांना आज दोन हप्त्याचे तीन हजार रुपये जमा झाले. फेब्रुवारी आणि मार्च ह्या दोन्ही हप्त्याचा डबल हप्ता हा वितरित झाल्याची माहिती हे समोर आले. मोठी बातमी आहे. आता महिलांसाठी आजपासून आठवा हप्ता जमा होण्यास सुरुवात. अदिती तटकरे यांनी दिली माहिती. बहिणींच्या खात्यामध्ये आठवा हप्ता जमा, यासोबतच जो काय नववा हप्ता आहे तो देखील जमा होणार आहे. आणि आता ज्या चौदा जिल्ह्यातील महिलांना हप्त्याचे वितरण झाले आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त आता ज्या महिलांच्या खात्यामध्ये अद्यापपर्यंत फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये जमा झाले नाही किंवा एकवीसशे रुपये जमा होणार का, याची जर माहिती पूर्ण पाहिजे नसेल तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा. त्यापूर्वी जर या चॅनलवर जर नवीन असाल तर उजव्या साईडला दिसत असलेल्या सबस्क्राईब नावाच्या बटनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या हप्त्याची अपडेट तुम्हाला लगेच आपल्या मोबाईलवर तात्काळ मिळेल. तर चला व्हिडिओ संपूर्ण सुरू करूया. एक्क्याण्णव लाख पंच्याण्णव हज पंचेचाळीस हजार कुटुंबाला दोन हजार रुपये गिफ्ट देण्याची म्हणजेच होळीची होळीसाठी गिफ्ट महिलांना मिळणार का, यासोबत देखील मोठी बातमी हे प्रकाशित होत आहे. त्यासोबतच आता तीन हजार रुपये आणि दोन हजार रुपये असे एकूण मिळून पाच हजार रुपये क्रेडिट देखील होणार आहे का, अशी देखील शंका आता महिला म्हणून वर्तवलं. यामध्ये कोणतीही महिला अपात्र होणार नाही असं देखील प्रतिपादन मुख्यमंत्री यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. आणि सर्व बहिणी हा पात्र होणार आणि त्या पात्र महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे जमा व्हायला देखील सुरुवात झाली आहे. आणि ज्या महिलांना आतापर्यंत पैसे हे मिळाले नाही आहे त्या मै लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये जमा झाले आहे किंवा ज्या महिलांना मिळाले नाही त्यांना कोणते काम करावे लागेल ते देखील संपूर्ण आपण बघणार आहोत. तर चौदा जिल्ह्यांची यादी हे प्रकाशित झालेली आहे. अनेक महिलांच्या मोबाईलवर मेसेज देखील यायला सुरुवात झाली आहे तीन हजार रुपये आहे हप्त्याचा. आणि अदिती तटकरे यांनी सांगितले का येणारा हप्ता हा एकवीसशे रुपये न येता एकवीसशे आणि एकवीसशे रुपये बेचाळीसशे रुपये न येता महिलांना फक्त पंधराशे अधिक पंधराशे तीन हजार रुपयेच फक्त त्यांच्या खात्यामध्ये. आणि तो हप्ता ज्या महिलांना अद्यापपर्यंत पैसे वितरित झाले नसेल त्या सर्व पात्र लाभार्थ्यांना महिलांना आपल्या आठ मार्च महिला दिनानिमित्त त्याच्या पूर्वसंध्येपर्यंत म्हणजेच आठ मार्चला रात्री बारा वाजेपर्यंत शेवटच्या महिलापर्यंत त्यांना सर्व पैसे एकत्रितरित्या दोन हप्त्याचे फेब्रुवारी आणि मार्च हप्त्याचे पैसे हे आनंदाची बातमी ही आलेली आहे. त्यामुळे एकही महिला अपात्र ठरणार नाही किंवा त्या एकही महिला राहून जाणार नाही. त्यामुळे सर्व पात्र महिलांना आठव्या आणि नवव्या हप्त्याची चाहूल लागलेली होती, आता ती चाहूल संपलेली आहे. आता सर्व महिलांना फेब्रुवारी मार्च हप्ता हा डबल स्वरूपामध्ये हप्ता हा मिळणार आहे. एकूण तीन हजार रुपये त्यांच्या खात्यावर जमा देखील होणार आहे. आठ मार्चपर्यंत ज्या महिलांना मिळालं नसेल त्या महिलांना सात तारखेला संध्याकाळीपर्यंत मिळेल, काही महिलांना सात तारखेला सकाळी मिळेल, तर काही महिलांना आठ तारखेच्या दिवशीपर्यंत सर्व पैसे हे त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.